नमस्कार मित्रांनो, शुभ प्रभात. तर सकाळ सकाळ आमच्या गावाकड बघा मम्मीची साफसफाई चालू आहे. दसरा दिवाळी येणार आहे, त्याच्यामुळं मम्मी वरचं जे माळा आहे तिथलं सगळं साहित्य मम्मीनं खाली काढलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता, कारण मम्मी एकदम घर टकाटक आणि स्वच्छ ठेवते टाईम टू टाईम. तर सगळं वरचं तिनं काढलेलं आहे खाली. आता वरचं सगळं पूर्ण खाली काढलेलं आहे आणि वरचं पूर्ण भिंती वगैरे जे आहेत ना, वरचं जी पूर्ण घाण झालेली आहे ती कचरा वगैरे काढून तुम्ही खाली बघू शकता, सगळं सामान वरचं आहे. तर वरचं काढलेलं आहे साहित्य आणि तिथलं पूर्ण झाडून वगैरे घेऊन तिनं आता फक्त स्वच्छ करायला ते ओला ओल्या फडक्याने. तर बघू शकता तुम्ही, तर पूर्ण वरचं आता आम्ही साफ केलेलं आहे. तर त्याच्यानंतर म्हणजे हीच जे माळा आहे जे सध्या चालू आहे तो पूर्ण साफ झालेला आहे. तर आता मम्मी पूर्णपणे वर ठेवणार आहे सगळं मटेरियल. तर गावी मी असलो तर मी सगळं हे करून देतो तिला, जे काय ओझ्याचं काम आहे ते. आता तिला नको म्हणलं होतं तरीही तिनं केलेलं आहे. तर अशी टाईम टू टाईम जर निगा राखली आपल्या घराची तर घर जसं आहे तसं आपलं राहतं. आणि आता मम्मी सगळं वरती ठेवत आहे, कारण वरचं पूर्णपणे स्वच्छ केलेलं आहे. तर aarvibhaiyaची गडबड इकडे चालू झालेली आहे.
चलो, हळू हळू.
aarvibhaiyaला खेळायची होती स्कूटर आणि सायकल, तर दोघे स्कूटर घेऊन आता निघालेले आहेत.
आपण दुकानात जाऊया पप्पा.
नाही आता नको, पाणी प्यायचं आहे आता घरी.
पाणी पिऊन जाऊया का?
तहान तहान लागले. हो नाही नाही आता तहान लय लागले, पाणी प्यायचं आणि मग जायचं भाऊ.
गाडी आपली तिकडे बाय.
हो.
पप्पा.
खाली येऊ दे,
तर आता आम्ही बाहेर आलेलो आहे. तर bhaiya बघा आमचा आता कसा पळवतोय स्कूटर, तो शिकला एकदम परफेक्टली.
येऊ दे.
तर चढावरून आता खाली आणतोय.
हळू हळू हळू.
तिथं तिथं एक चढ आहे, तर मुद्दामन तिथंच जाऊन ते दोघंजण खेळत आहेत. तर मी आता त्यांना खाली आणलेलं आहे, कारण खाली प्लेन एकदम जे आहे ते रस्ता आहे. आणि लहान मुलांचं कसं आहे ना, जिथं नको आहे ना तर तिथंच ते जातात. आता परत आणि तिकडंच चाललेले आहेत, त्या जिथं जो चढ आहे ना तर तिथंच जातात आणि तिथून वरून खाली येतात.
पळव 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 पळव.
तर bhaiya बघा, तर बघा तिथंच परत गेलेले आहेत वरती.
bye. ये ये ये, पळव पळव पळव.
त्यांना सांगितलं तिकडे नको जाऊ, तरी पण ते दोघं तिथं जातात.
अय्या,
आणि aarviची तर गंमत बघा, ती उलटी यायला चालू करायला लागली, कारण चढ असल्यामुळं ते खाली येते. तर bhaiyaला स्कूटरवरून खाली उलटे येत नाही, त्याच्यामुळे तो वर जातो. आता तो बघा कसा वरून येतोय गाडी, आणि तिथून तो काय करतो, उलटं सरळ येतो. आता बघा, कारण तिथून फास्ट येतंय, चालवायला जास्त लागत नाही, एकदम श ताकद वगैरे जास्त लागत नाही ना. तर असं ह्या दोघांची एकदम मज्जा चालू आहे इथं. तर बघा आता bhaiya परत एकदा तिकडंच जातोय मला असं वाटतंय, तर गेला तिकडंच. तर हे असं त्यांचं रोज चालू असतं. आणि दोघांना मी आता खाली आणणार आहे, खाली आणलेलं आहे दुसऱ्या ठिकाणी.
बघ दीदी आली, दीदी आली, दीदी आली, दीदी आली.
तर आता बघा aarvi यायला लागलेली आहे आमची. तर स्कूटर आता तिला दिलेले आहे, कारण तिला कंटाळा आला ते चालवून. सायकल एकदा एकदा सायकल bhaiyaला देतोय आणि मग bhaiya aarviला स्कूटर देतोय, आणि स्कूटर bhaiyaला दिल्यानंतर aarviला सायकल देतोय.
हळू जाऊ दे, हळू हळू
अल्टरनेट करतोय, कारण दोघं पण दोन्ही चालवतात.
हळू जाऊ दे पिल्या.
तर आता भैया म्हणायला लागलेला आहे की मला तहान लागलेली आहे. आता थोडं जर चाललं ना तर लगेच म्हणतात मला तहान लागलेली आहे, मला पप्पा हे द्या, मला ते द्या. तर आल्यानंतर मी काय करतो, तर आता भैयानं गडबड केलेली आहे, घरी चला घरी चला. तेव्हा पाठीमागं तुम्ही बघू शकता आरवीची मस्ती. तर आरवी पडलेली आहे खाली. तर आरवी पडल्यामुळे आम्ही चाललेलो आहे घरी. आमची प्रॅक्टिस झालेली आहे बास. तर आरवी म्हणते आता चला घरी. आणि आरवी जस्ट नॉर्मली पडलेली आहे, तिला काहीच लागलेलं नाही आहे, तर निवांत आहे. आणि अशी ती दोन तीन वेळा पडलेली आहे, कारण तिनंच मस्ती करते आणि तीच पडते, त्याच्यामुळे तिला समजलं पाहिजे. तर आता आम्ही आलेलो आहे वरती. तर दोघे जण चाललेले आहेत आणि इथंही त्यांनी अजून खेळता येतेच बघा. खेळायला त्यांना कंटाळाच येत नाही, जेवढं खेळेल तेवढं कमीच आहे. तर आरवीच्या मम्माची प्रॅक्टिस चालू आहे गरब्याची. तर लवकरच नवरात्री उत्सव स्टार्ट होणार आहे. तर तुम्ही बघू शकता सगळी प्रॅक्टिस करत आहे. तर लवकरच नवरात्री उत्सव स्टार्ट होणार आहे.